सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे संस्था उपाध्यक्षा सौ रुपालीताई शुभम साळुंके पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. वाढदिवसानिमित्त आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आपल्या धुळे शहरालगत असलेल्या मोराणा उपनगर या ठिकाणी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे या शाळेत आज संस्थेच्या उपाध्यक्षा सौ रुपालीताई शुभम साळुंके पाटील मॅडम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात पार पडला. वाढदिवसानिमित्त इतरत्र पैसा खर्च न करता मतिमंद विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. त्यांना देखील त्यांचा देखील आनंद या ठिकाणी साजरा व्हावा या उद्देशाने संस्थेच्या उपाध्यक्षा सौ रुपालीताई शुभम साळुंके पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मिठाई वाटप करण्यात आले.
मी दादांना विनंती करतो की
यावेळी प्रथम संस्थेच्या सचिव सौ छायाताई शिवाजीराव साळुंके यांनी रुपालीताईंचे औक्षण केले.
तसंच मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की
त्यानंतर शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी सौ रुपालीताई यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. संस्थेचे संचालक श्री शुभमदादा शिवाजीराव साळुंके यांनी देखील या ठिकाणी सौ रुपालीताई यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान सत्कार केला व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
या शाळेतील शिक्षिका भगिनी आणि.
शाळेतील महिला वर्ग यांनी देखील या ठिकाणी सौ रुपालीताई साळुंके पाटील यांचा या ठिकाणी औक्षण करत त्यांचा सत्कार सन्मान केला. तदनंतर या ठिकाणी सर्व मतिमंद विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस आज साजरा करण्यात आला. यावेळेस रुपालीताई साळुंके पाटील यांना त्यांच्या पुढील वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळी सौ रुपालीताई विषयी सर्व कर्मचाऱ्यांनी आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. तसेच सौ रुपालीताई यांनी देखील सत्काराला उत्तर देत मनोगत व्यक्त केले. तर शेवटी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांनी देखील या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन केले व रुपालीताई साळुंके पाटील यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर यावेळेस विद्यार्थ्यांना सौ रुपालीताई यांनी केक व बिस्किट वाटप केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायकोलॉजिस्ट श्री रमेश पाटील सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व कर्मचारी वृंद यांनी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाची सांगता अध्यक्ष यांच्या परवानगीने सदर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.